अरे कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
अख्खा महाराष्ट्र मला कुटुंबातला एक आपला सदस्य मानता, हे केवढं मोठं माझं भाग्य आहे. आणि काही जणांना दारोदारी जाऊन सुद्धा सरकार आपल्या दारी म्हटल्यानंतर ते लोक सांगतात जा तुझ्या घरी. <laughs> प्रत्येक वेळेला संकट काळामध्ये महाराष्ट्र धावून जातो देश वाचवायला. आम्ही ज्ञानोबाची पालखी वाहू, तुकोबाची वाहू, शिवाजी महाराजांची वाहू, भवानी मातेची वाहू, पण भाजपची पालखी नाही वाहणार. हा जो महाराष्ट्र ना, ह्या मातीचं तेज हे काहीतरी वेगळं आहे की जो अंगावर येईल त्याला आडवा केल्याशिवाय हे तेज शांत होत नाही. आमचं हिंदुत्व वेगळं आहे. आमचं हिंदुत्व हे देशासाठी आहे, देशाच्या भल्यासाठी आहे. तुमच्या खुर्चीसाठी शिवसेनेला बाळासाहेबांनी जन्म नव्हता दिला. तो मराठी माणसाच्या आणि हिंदूंच्या न्याय हक्कासाठी आणि या देशासाठी त्यांनी जन्म दिला होता. शिवसेना हे नाव माझ्या वडिलांनी, माझ्या आजोबांनी दिलेलं आहे. ते चोराला देण्याचा अधिकार लबाडाला नाही. मग तो निवडणूक आयोग सुद्धा लबाड आहे आणि इथला लबाड तर लबाड आहेच. सगळी साधन संपत्ती त्यांच्या बाजूला आहे, माझ्या बाजूला. त्यांच्याकडे धनसंपत्ती आहे, माझ्याकडे जनसंपत्ती आहे. आता थापांची बरसात खूप झाली. अब की बार ये तडीपार, यांना तडीपार करून टाकायचं आणि ते काम हे तुम्ही कराल. राजा जागा राहा, रात्र वैऱ्याची आहे. तुम्ही राजा आहात, मतदार राजे, मतदार राजा जागा राहा. रात्र वैऱ्याची आहेच, पण झोप घेतली तर दिवस सुद्धा वैऱ्याचे येतील. म्हणून जागे राहा आणि जनतेला जागे करा, एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.